Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून नगर जिल्ह्यातील पहिल्या म्युझिकल फाउंटन गार्डनचा लोकार्पण. म्युझिकल फाउंटनच्या माध्यमातून शहराच्या पर्यटनाला चालना मिळेल, आमदार संग्राम जगताप. नगर शहरातील बुरुडगाव रोड परिसरातील साईनगर येथे आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून आणि उपमहापौर गणेश भोसले यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या नगर जिल्ह्यातील पहिल्या म्युझिकल फाउंटन गार्डनचे उद्घाटन शहराचे आमदार संग्राम जगताप आणि अभिनेत्री सुरभी हांडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, मनपाचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप पठारे, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, मीना चोपडा, संजय चोपडा, अविनाश घुले, विपुल शेटिया, प्राध्यापक माणिकराव विधाते, संजय शेंडगे, गणेश कवडे, सचिन शिंदे, संतोष गेनप्पा, अजिंक्य बोरकर, समद खान, आरिफ शेख, भा कुरेशी, विजय गव्हाळे, गौरी बोरकर, संगीता भोसले, अरविंद शिंदे, संभाजी पवार, वैभव ढाकणे, दत्ता खैरे, सागर गुंजाळ, संतोष ढाकणे, संतोष भोसले, नामदेव भोसले, निलेश मदने, सुनील भोसले, विजय फुलसौंदर आदींसह मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
त्यांची संकल्पना ही बाबानगरे साहेब आमची गेल्या बऱ्याच वर्षापासूनची होती, पण दुर्दैवानं आपल्याला याला मोठा निधी हा उपलब्ध होऊ शकला नाही. ज्या वेळेला निधी उपलब्ध झाला हर्षदजी, तर आम्हाला जागा उपलब्ध होत नव्हती. आणि मग भोसले साहेबांना मी म्हणलो की साहेब आपल्याला चांगली जागा पहा, ते ती म्हण आहे मराठी हिंदीमध्ये, तर तशा प्रकारे त्यांनी सांगितलं की जागा आपल्याकडे असताना तुम्ही सापडता कशाला. आणि म्हणून त्यांनी मला सांगितलं की आपलं साईनगरचं हक्काचं उद्यान असलेल्या उद्यानामध्ये आपण हे म्युझिकल फाउंटन करूया. आणि म्हणून आपल्याकडे आज या साईनगरमध्ये खरं तर त्यांच्या संकल्पनेतून आम्ही फक्त भागानगर साहेब संकल्पना मांडली आणि निधी उपलब्ध केला, पण याचं ही सर्वत्र श्रेय या ठिकाणी या भागाचे लाडके नगरसेवक उपमहापौर भोसले साहेबांच्या संकल्पनेतून हे खरं तर उभं राहिलेलं आहे. आणि म्हणून याला त्यांनी फाउंटनचं काम सुरू झालं, तुमचे भागानगर साहेब तुमचे पाहुणे चमडकेंनी काम सुरू केलं, पण भोसले साहेब म्हणले की आता याला फाउंटन जर सुरू झाला तर लोकांना बसण्याकरता गॅलरी लागल आणि एखाद्याचा छोटा मोठा वाढदिवसाचा कार्यक्रम जर असला तर त्याला स्टेजची देखील संकल्पना ही आपली लागणार आहे. आणि म्हणून या सगळ्यानंतर ज्या संकल्पना असतील ते चांगल्या प्रकारचा आज याच्यावरती रंगरोगटी असेल, ही सगळी संकल्पना भोसले साहेबांची होती. आणि म्हणून आता त्यांनी ठरवलंय की आता याला रोज चालवायचं नाही, कारण इथं सगळं रेसिडेन्शियल एरिया आहे, पण नागरिकांना देखील याचा त्रास होता कामा नये. आणि म्हणून ह्या याचा काही ना काही वार ठरणार आहेत, आठवडे ठरणार आहेत आणि त्या प्रकारे याची सगळी सुरुवात हे भोसले साहेब सांगतील कशा प्रकारे चालवायचं.
परिसरातले लोक संध्याकाळी इथे येऊन बसतील आणि तुम्हा दोघांचं अगदी मनापासून कौतुक करतील इथे बसून की आपलं नगर किती छान करतायत हे लोक मिळून, याची मला अगदी गॅरंटी आहे. आणि मुंबई पुण्याची कंपॅरिझन बिलकुल पण करणार नाही, हे खरंच खूप छान वाटतंय. अं, आणि अं, भोसलेजी, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. ऑलरेडी सगळे खूप बोलले आहेत आणि मला असं वाटतं आता आपण फाउंटन सगळ्यांना दाखवूयात आणि पुढे नगर खूप छान छान होत जाणार आहे आणि मी परत परत नगरला छान झालेलं नगर बघायला येणार आहे. Thank you so much.
सहा ते आठ महिन्यामध्ये हे सगळं आपण तयार केलं या आठ महिन्यामध्ये. पहिले या ठिकाणी गार्डन होतं, पण नगर शहरामध्ये, नगर शहरात नाही तर नगर जिल्ह्यात हे असं फाउंटन तुम्हाला पाहायला मिळणार नाही. ते पाहायला मिळतंय आपल्या शेजारी, आपल्या घराजवळ, आपल्या प्रभागामध्ये. हे आपलं सर्वांचं भाग्य आहे, एक आनंदाची गोष्ट आहे. एक चांगली वास्तू, चांगला विषय आपल्या जवळ या ठिकाणी येतोय. त्याचप्रमाणे आपल्या पलीकड सारसनगरमध्ये एक आपण स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी तयार करतोय. एक पाच सात कोटी रुपये खर्च करून आमदार साहेबांनी त्या ठिकाणी ते स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभी करण्याचं काम हाती घेतलेलं आहे आणि पुढच्या एक सहा ते आठ महिन्यामध्ये ते पूर्ण होणार आहे. त्याचप्रमाणे एक सव्वीस कोटी रुपयाचं हॉस्पिटल आपल्या प्रभागामध्ये, आपल्या वार्डामध्ये, तुमच्या जवळ या ठिकाणी होतोय.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.